Audio Jungle.
In the mix.
शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उतराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चौदा तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
D J Web in the mix.
Bhimraya माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उताराया माझा भीमराया.
विश्वभूषण भारतीय अ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक मिरवणूक समितीच्या वतीने ऐरोली नगरामध्ये समता बाईक रॅलीचे आयोजन केले आहे आणि ते ती बाईक रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेक्टर पंधरा या ठिकाणावरून निघून पूर्ण ऐरोलीमध्ये फिरून ती पुन्हा एकदा या ठिकाणी सांगता होणार आहे. तरी तमाम आंबेडकरी जनतेला, स- संविधानप्रेमी लोकांना मी विनंती करतो की या बाईक समता बाईक रॅलीमध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवावा आणि त्याचप्रमाणे ऐरोली नगराची एक भव्य दिव्य मिरवणूक संध्याकाळी अ, समितीच्या वतीने काढण्यात येणार आहे, तरी त्या मिरवणुकीमध्ये देखील आपला सहभाग नोंदवावा असं समितीच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
प्रथम सर्व भारतीयांना, सर्व नागरिकांना एकशे तेहतीसव्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रसार माध्यमांना पण हार्दिक हार्दिक सगळ्यांना शुभेच्छा. या प्रकारे या ठिकाणी बघत असाल, ऐरोली नगरातली सगळ्यात मोठी भव्य दिव्य अशी बाईक रॅली आपण ऑर्गनाईज करतोय. या ठिकाणी आपण ज्या स्मारकापासून जो स्टार्ट केलेला बाईक रॅलीचा प्रवास आहे तो सेक्टर तीन, सेक्टर चार असा पूर्ण रॅलीचा प्रवास आपल्याला ऐरोली नगरामधून दिसण्यात येईल. त्याच या महिलांमुळे आपल्याला या सुंदर असा स्वरूप प्र-, प्र-, प्रदान झालेला आहे. या भगिनी आल्या त्यामुळे आम्हाला या, या पूर्ण, अ, से-, सेट करण्यासाठी आम्हाला मदत मिळालेली आहे. आणि या ठिकाणी जो भाव, भव्य रॅली सुरू होणार आहे या पूर्ण ब-, रॅलीमध्ये तरुणांचा, अ, महिलांचा, अ, चांगला सपोर्ट भेटलेला आहे आणि या प्रकारे आम्हाला जोश आलेला आहे की या सुंदर, अ, क्षणांचा आम्ही कशा पद्धतीने आणि आम्हाला हे काम करण्यासाठी बघायला गेलं तर स्थानिक परिसरातील आमचे सगळे वरिष्ठ असतील, आमचे सगळे महिला असतील, भगिनी असतील, तुमचे प्रसार माध्यम असतील, आम्हाला सं-, सुं-, सुंदर पद्धतीने आम्हाला मदत केलेली आहे आणि याचमध्ये आम्हाला एवढा सुंदर जोश आलेला आहे की आम्ही अजून छान पद्धतीने रॅली करणार आहोत या सुंदर पद्धतीने आणि संध्याकाळी सुद्धा या रॅलीची सांगता करणार आहोत सुं-, या पद्धतीने.
प्रथम सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माझं काम इथं आभार प्रदर्शनाचं आहे. नवी मुंबई महापालिकेचे मी आभार व्यक्त करतो, तसेच नवी मुंबई पोलीस आयुक्त यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी असा सुंदर असा बंदोबस्त आम्हाला इथं दिलेला आहे. महापालिकेने सर्वच भीमसैनिकांची इथं चांगली सोय केलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज स्मारक येथून, ऐरोली स्मारक येथून भव्य दिव्य रॅली अशी निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये सामावून घेण्यासाठी तुम्हाला सर्वांना आवाहन करते आणि जयंतीच्या शुभेच्छा देते.